हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी हिंगोली भाजपा नेते रामदास पाटील सुमटणकर यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. मागील 3 वर्षापासून रामदास पाटील यांनी लोकसभेसाठी तयारी केली होती. या तयारीमध्ये माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे, माजी आमदार रामराव बडकुते यांनी देखील तयारी केली होती. परंतु शिवसेना ठाकरे गटाचे खासदार हेमंत पाटील यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर या जागेवर पुन्हा विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनाच उमेदवारी मिळाली. त्यानंतर भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आणि हा उमेदवार आम्हाला नको, उमेदवार बदला असा पवित्रा घेतला. त्यावर शिवसेनेने उमेदवार बदलून बाबुराव कदम हा उमेदवार दिला. मात्र हा देखील उमेदवार बाहेरचा आहे असं कारण सांगून भाजप नेते रामदास पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा हिंगोली भाजपा युवा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, काही माजी नगरसेवक यांनी रामदास पाटील यांना पाठिंबा दिला असून रामदास पाटील यांनी अपक्ष फॉर्म भरल्यावर महायुतीला घाम फुटलाय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
हे आपल्या पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात, उमेदवारांच्या विरोधात असतं, हे बंड नाही आहे. कुठंतरी मोठी व्हॅक्यूम आहे, पक्षाचे निर्णय, पक्षाला काहीतरी अडचण असेल, पक्षाला काहीतरी उमेदवारी देताना अडचण असेल, त्यामुळं आम्ही पक्षांच्या निर्णयाचा आदर केलेला आहे. पण स्थानिक परिस्थिती अत्यंत विचित्र आहे. स्थानिक परिस्थिती विचित्र असल्यामुळे या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी माझे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते, या सर्व भागातले कार्यकर्ते वाऱ्यावर सोडणं हे शक्य नाही आहे. मागच्या वेळी आम्ही अत्यंत 2.75 लाख बहुमतानं आम्ही निवडून दिले, पण नंतर आमच्या कार्यकर्त्याच्या हाल अपेष्टा झाल्या, कोणी बघितलं नाही आहे, कोणी त्यांना विचारून सुद्धा विचारलेलं नाही आहे. त्यामुळं जनभावना, कार्यकर्त्याची भावना, आता जर आम्हाला माहिती आहे कार्यकर्ते वाऱ्यावर जातील, त्यामुळं आम्ही ठरवलेलं आहे यावेळेस आम्हाला लढायचं आहे. आत्ताची परिस्थिती, आत्ताचे उमेदवार पाहता मी आज घडीला सांगतो, 1.5 ते 2 लाखांना रामदास पाटलाचा विजय या जनता, मायबाप जनता, मतदार जनता माझा करणार आहे. मला ठाम विश्वास आहे 4 जूनला मला गुलाल लागलेला असेल.
भारतीय जनता पार्टी पक्षातील नेते कोणकोणते आपल्या मागे?
भारतीय जनता पार्टीतले सर्व बूथपासूनचे कार्यकर्ते, सर्व नेते हे माझ्या पाठीमागे मला आशीर्वाद देतील.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.